किल्ले रायगडच्या पायथ्याशी असलेल्या निजामाच्या खुणा पुसल्या जाणार. छत्री निजामपूर ग्रामपंचायत होणार आता ग्रुप ग्रामपंचायत किल्ले रायगड. विशेष ग्रामसभेत ग्रामस्थांचा निर्णय. आमदार गोपीचंद पडळकर यांनी किल्ले रायगड भेटीदरम्यान उपस्थित केला होता मुद्दा. स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले आणि लोकप्रिय आमदार पडळकर यांच्या पाठपुराव्याला यश. छत्री निजामपूर ग्रामपंचायत नामांतराच्या ठरावानंतर महिला वर्गाने मानले आभार. आता झालेला निर्णय हा ऐतिहासिक, मात्र ग्रामपंचायत कार्यालय हे निजामपूरमध्येच राहील, ग्रामस्थांचे प्रशासनाला आव्हान.
रायगड जिल्ह्यातील निजामपूर ग्रुप ग्रामपंचायतीचं नामकरण ग्रुप ग्रामपंचायत किल्ले रायगड म्हणून करण्यावर आता शिक्कामोर्तब झालाय. तीन महसुली गाव सात वाड्यांच्या विशेष ग्रामसभेत हा निर्णय घेण्यात आला. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडचा समावेश निजामपूर ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये होत असल्याबाबत रायगड किल्ल्यावरील दौऱ्यादरम्यान भाजपचे जत येथील आमदार गोपीचंद पडळकर यांनी खंत व्यक्त केली होती. तर स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले यांनी देखील छत्री निजामपूर ग्रामपंचायतीचं नामांतर करावं असं वेळोवेळी बोलून दाखवले होते. मात्र गोपीचंद पडळकर यांनी काही दिवसांपूर्वी रायगडवर दौरा करत हा मुद्दा उचलून धरला आणि लागलीच पडळकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत ग्रामपंचायतीचं नाव बदलण्यासाठी पत्र दिलं होतं. त्यानंतर शासकीय स्तरावर या कामाला वेग आला असून आजही विशेष ग्रामसभा पार पडली. निजामपूर ग्रुप ग्रामपंचायत हे नाव बदलून या ग्रामपंचायतीचं नाव किल्ले रायगड ग्रामपंचायत हे नाव द्यायचं या मुद्द्यावर ग्रामस्थांनी दोन्ही बाजूने चर्चा केली आणि अखेर किल्ले रायगड ग्रुप ग्रामपंचायत असं नामकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी रायगडवाडी महसूल गाव, वाघेरी महसूल गाव आणि निजामपूर महसूल गाव यातील सर्व नागरिक आणि मुंबईस्थित चाकरमानी हे या विशेष ग्रामपंचायतीला हजर राहिले होते. या आमसभेत छत्री निजामपूर ग्रुप ग्रामपंचायत नाव बदली करण्यास कोणाचाही विरोध नसला तरी छत्री निजामपूर गावचे नाव तसेच राहावे आणि ग्राव ग्राम ग्रामपंचायतचे कार्यालय हे आमच्याच गावात राहावे अशी मागणी छत्री निजामपूर गावच्या ग्रामस्थांनी केली आहे. आणि या ठरावावरती देखील तिन्ही गावच्या रहिवाशांनी आपली सहमती दर्शवली आहे. या आमसभेत ग्रुप ग्रामपंचायत छत्री निजामपूरचे नाव किल्ले रायगड ग्रुप ग्रामपंचायत ठराव मंजूर झाल्यानंतर ग्रामस्थांनी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत याचं स्वागत केलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Group ग्रामपंचायत निजामपूरचं नामांतर करण्याचं व ग्रामपंचायत किल्ले रायगड करण्याच्या प्रस्तावास श्री प्रभाकर सावंत यांनी सुचवले असून सदर प्रस्तावास अनुमोदन श्री राकेश गायकवाड, श्री अमित अजित अवकीरकर, श्री गणेश मोरे, श्री प्रभाकर मोरे व श्री लहू अवकीरकर यांनी अनुमोदन केलेले आहे. तरी सदर प्रस्ताव, सदर ठराव एकमताने आपण मंजूर झाल्याचे जाहीर करतो.
व
आपली गेल्या महिन्यामध्ये तहकूब विशेष ग्रामसभा होती. यामध्ये आयतेवेच्या विषयामध्ये माननीय श्री गणेश मोरे आणि लहू अवकीरकर यांनी विषय मांडलेला होता की ग्रुप ग्रामपंचायत निजामपूरच्या ऐवजी आपण किल्ले रायगड ठेवावं अशी त्यांची मागणी होती. प्लस त्यांचे ग्रामस्थांचे तीन वाड्यामधून ग्रामस्थांची आपली मागणी आलेली की किल्ले रायगड बदलावं, आपलं नाव ठेवावं. त्यानुसार आज दिनांक अकरा सात दोन हजार तेवीस रोजी आपण विशेष ग्रामसभा आयोजित केली. यामध्ये माननीय प्रभाकर सावंतजी यांनी ते सु-, सु-, सूचक केलेलं आहे की ग्रुप ग्रामपंचायत निजामपूरच्या ऐवजी किल्ले रायगड ग्रामपंचायत ठेवावी. त्याला.
तर आज खूप आनंदाचा क्षण आहे, तो म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत निजामपूरची एक विशेष सभा बोलावण्यात आली होती आणि या सभेमध्ये सर्वानुमते ग्रामपंचायतीचं नाव बदलून किल्ले रायगड अशी ग्रामपंचायत ठेवण्यात यावी असा ठराव सगळ्यांच्या मते संमत करण्यात आला.
गोपीचंदजी पडळकर साहेब यांचा आत्ताच मध्ये दौरा झाला होता. त्या दौऱ्यात त्यांनी एक प्रमुख मागणी केली होती की जे छत्री निजामपूर ग्राम ग्रामपंचायत आहे त्याचं नामकरण करून किल्ले रायगड ग्राम अ, रा- करावं अशी त्यांनी प्रमुख मागणी केली होती. आणि आज खरंच ग्रामस्थांचं आम्हाला कौतुक करावंसं वाटतं की सर्वानुमते आज ठराव पास करून याची पुढच्या कारवाई कारवाईसाठी पुढे देण्यात आलाय. त्यामुळे मी सर्व ग्रामस्थांचे आणि पडळकर साहेब, विशेषतः पडळकर साहेबांचे आभार मानतो.
पदस्पर्शाने पावन झालेली आमची ही ग्रामपंचायत. परंतु एक खंत अशी होती की या ग्रामपंचायतीचं नाव छत्री निजामपूर होतं, परंतु स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले असतील, लोकप्रिय आमदार गोपीचंदजी पडळकर असतील, यांच्या सतत पाठपुरवठ्यामुळे आणि आज या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा जी झाली, सर्वानुमते एक ठराव झाला की नक्कीच या ग्रामपंचायतीचं नाव बदललं गेलं पाहिजे, म्हणून आज सर्वानुमते किल्ले रायगड ग्रामपंचायत म्हणून हा ठराव झालेला आहे. त्यामुळे समस्त ग्रामस्थांचं पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी शुभक्त म्हणून पुन्हा एकदा स्वागत करत आहोत.
हे ठराव मंजूर क- करण्याबद्दल सर्व ग्रामस्थांची मिटिंग झाली. त्याच्यामध्ये हा ठराव मान्य झाला की अ, राय किल्ले रायगड ग्रुप ग्रामपंचायत अ, ग्रामपंचायतीचं नाव व्हावं असा आमच्या सर्व ग्रामस्थांच्या अ, म्हणजे मागणी आहे. तसं ही मागणी आम्ही प्रस्ताव मांडलेला आहे, तर ही मान्य झाली तर आम्हाला खूप आनंद आहे, आमच्या गावकऱ्यांना खूप आनंद आहे याचा.
अ, नमस्कार. आ- आज छत्री निजामपूर ग- गावामध्ये अ, किल्ले रायगड ही ग्रामपंचायतीला नाव देण्याबद्दल सभा झाली आणि यामध्ये सर्वच गावकरी उपस्थित होते आणि सहमताने आणि स सर्वांच्या मताने एकमताने आम्ही हा निर्णय केला की किल्ले रायगड हा ग्रुप ग्रा ग्रामपंचायत हे नाव देण्यात यावे. आम्ही शिवरायांचे वंशज आहोत. शिवरायांच्या पूर्वजांचा वारसा आमच्या इथे आहे आणि शिवरायांच्या ह्या अ, ऐतिहासिक निर्णयाला आमचा सर्वांचा पाठिंबा आहे. आणि कोणत्याही प्रकारचं अ, अ, कसं आहे बघा, वा हे एकमेकांची चर्चा तर होत असते, परंतु त्या चर्चेतून एक चांगलं अ, हे जे आहे रिझल्ट आहे तो आलेला आहे आणि आम्ही.
आज जो काही निर्णय झाला तो ऐतिहासिक निर्णय झालेला आहे, त्यासाठी आम्ही सर्वांनी संमती दिलेली आहे. पण ग्रामपंचायतचं जे ऑफिस आहे ते निजामपूरमध्येच राहावं हे पण या ह्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. प्लस त्याच्यामध्ये आम्ही जो आमच्या गाव आज निजामपूर गाव कित्येक वर्ष धरण होतं, त्याच्यामुळे अजून तिथे काही विकास झालेला नाही आहे आणि येणाऱ्या अडी सरकारच्या काही अडीअडचणी येतील या ग्रामपंचायत चेंज नाव बदलल्यामुळे, तर ते पण आम्ही शासनाकडे लेखित मागितलेलं की असं पुढे काही अडीअडचण ग्रामपंचायत नाव बदल म्हणून येणार नाही, त्यासाठी आम्ही ते पण त्यांना विनंती केली आम्हाला लेखित द्या म्हणून.